36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वरझडी येथे दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता निवृत्ती महाराज दिंडीचे वरझडी येथे भक्तिमय वातावरणात समारोप संपन्न झालाय. संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रोत्सवानिमित्त दिनांक 1 फेब्रुवारीपासून वेरूळ आश्रमातून श्री बाबाजींच्या रथासह निघालेली दिंडी मजल दरमजल करत निवृत्तीनाथांच्या दरबारी लीन झाली आहे. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भाविकांनी श्री बाबाजींच्या चांदीच्या रथाचे आणि श्री बाबाजी स्थापित हृदयेश्वर महादेवांचे दर्शन घेतलंय. परतीच्या मार्गात आज 8 फेब्रुवारी रोजी वरझडी येथे बाबाजींच्या उपस्थितीत सत्संगाने समारोप करण्यात आला. यावेळी बाबाजी आपल्याला सत्संगामध्ये आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांची सेवा ही जीवनातील सुखी मंत्र. आज जर आपण आपल्या आईवडिलांची सेवा केली तर आपल्या मुलांवर योग्य संस्कार होईल आणि आपली मुले म्हातारपणात आपली सेवा करतील. दररोज आईवडिलांचे दर्शन घेतल्याशिवाय घराबाहेर पडू नका. मुलांवर चांगले संस्कार घडवा. ब्रह्ममुहूर्तावर उठा, दररोज मंदिरात जा, दानधर्म करत गुरु करा, गुरुची सेवा करा. आपली मुले गुरुकुलात का पाठवावे याचं उदाहरणासहित पटवून सांगितलंय. जीवनात कोणतंही व्यसन करू नका, व्यसनमुक्त जीवन जगा असं महाराजांनी आपल्या सत्संगामध्ये सांगितलंय. यावेळी पुंजाराम गांगुर्डे, बाजीराव गांगुर्डे, रिठी अण्णा, मदनसिंग सुंदरसे, मदनसिंग पळाटे, कैलास नरोटे, संतोष पाटील मोरे, अब्बरसिंग जंघाळे, त्र्यंबक ब्रह्मनावत, जनक जारवाल आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी राजू व्यवहारे, भरत नरोटे, नानाभाऊ अवताडे, भरत जारवाल, संजय नरोडे, चेनसिंग जारवाल यांनी विशेष परिश्रम घेतले. पाचपीरवाडी, जंभाळा, टाकळी कदीम, दिवशी, टाकळीवाडी पंचक्रोशीतील जय बाबाजी भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन जय बाबाजी भक्त परिवार वरझडी आणि समस्त गावकरी यांच्या वतीने करण्यात आलं होतं. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगा.